श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, या तीन दशकात श्री समर्थांनी दासबोधातील पाच मध्यवर्ती कल्पना मांडल्या आहेत. एक, विद्यमान मानवी जीवनात सर्वांना दुःख भोगावे लागते. दोन, स्वस्वरूपाच्या अज्ञानामध्ये दुःखाचे मूळ सापडते. तीन, ते अज्ञान निवृत्त करण्यास सत्वगुणाची वाढ करणे ही पूर्वतयारी आहे. चार, सत्वगुणी माणूसच ईश्वरभक्ती करू शकतो. पाच, विवेकयुक्त वैराग्य ईश्वरभक्तीला वाढवणारे जीवनधन आहे. अज्ञानमय जीवनात आत्मा व अनात्मा किंवा चेतन व अचेतन, जड यांची एकत्र गाठ बसलेली असते. त्यामुळे जीवन विपरीत बुद्धीने भरून जाते. जीव खरोखर ईश्वराचा असून पूर्णपणे देहाचा बनतो. ईश्वर नित्य, चेतन व आनंदरूप आहे, तर देह अनित्य, जड व दुःखरूप आहे. तात्पुरते अनित्य सुख देणाऱ्या देहाला जीव अज्ञानाने नित्य व सुखरूप मानतो. देहाला चिकटलेले अंतःकरण विवेकाने सोडवून ते ईश्वराला चिटकवणे हे माणसाचे खरे साध्य आहे. ईश्वर जगाचा मालक आहे. आपला देह जगाचा घटक आहे. अर्थात ईश्वर देहाचाही स्वामी आहे. हा देह ज्याचा त्याला देणे याचे नाव भक्ती. भक्ती साधण्यात शुद्ध अंतःकरण लागते. कर्ममल, वासनामल, अहंकार, चित्ताचा चंचलपणा आणि बुद्धीची विपरीत धारणा अंतःकरण मलिन करतात. उलट विवेक संपन्न वैराग्याने अंतःकरण शुद्ध होते. वैराग्य म्हणजे वस्तूंचा अथवा व्यक्तींचा त्याग वा तिरस्कार नव्हे. विवेकजन्य शुद्ध बुद्धीने ईश्वरच अंतिम पूर्ण व सुखस्वरूप सत्य आहे अशी निष्ठा उत्पन्न होते. मग ईश्वराहून अन्य सारे हवेसे वाटत नाही व नकोसे होत नाही. दृश्य वस्तू व व्यक्ती यांच्याबद्दलच्या या पवित्र उदासीनतेला वैराग्य म्हणतात. माणसाच्या अंतःकरणात वैराग्याचा आवेश झाला व स्थिरावला की ईश्वराव्यतिरिक्त कशावरही त्याची आस्था उरत नाही. विरक्तीने निर्मल झालेल्या अंतःकरणातच ईश्वर स्वमहिम्न्याने प्रकटतो. मग माणसाच्या इंद्रियांची खवखव कमी होते, मनातील संशय क्षीण होतात, बाहेरची कर्मे करण्याची हौस कमी होते, विकार मृतवत होतात, क्षमावृत्ती तयार होते आणि ईश्वराच्या अस्तित्वाची प्रचिती क्षणोक्षणी वर्धमान होते. वस्तू सीमित व शांत आहे, तिचा वियोग निश्चित आहे.
या अनुभवाने विरक्त पुरुष दृश्यातून सुख मिळवण्याच्या नादी लागत नाही. देहाच्या द्वारा वस्तूपासून येणारे सुख खरे आपले नाही ही त्याची खात्री होते. तो व्यवहारापुरते कर्म करतो, परंतु त्याच्या फलामध्ये त्याचे मन गुंतत नाही. त्याचे सारे लक्ष आतमध्ये ईश्वर चिंतनाकडे वळलेले असते. ईश्वर चिंतन प्रेमाने घडणे हाच भक्तीचा प्राण आहे. अशा चिंतनातून भक्ताला एकीकडे सत्य वस्तूचे ज्ञान होते व दुसरीकडे दुःखमूळ अज्ञान आपोआप नाहीसे होते. संसार संपूर्ण सत्य आहे हा त्याचा पूर्वभ्रम सहज निरास पावतो. त्याच्या भक्तीमध्ये दिव्य जीवन दिसते. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक तीन समास दहा वैराग्य निरूपण भाग दोन. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ.